दिवस पावसाच्या नावावर, मॅच होणार रद्द. काय आहे संपूर्ण बातमी बघूया या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी 5:40ला मॅच चालू झाली. मॅच पाहण्यासाठी बघणाऱ्या चाहत्यांची मोबाईलवर स्क्रीनवर नजरच होती. तेवढ्या 6 ओव्हर झाल्या की पावसाने आपली हजेरी लावली. पहिल्यांदा थोड्या वेळासाठी खेळ थांबवला आणि 10 ते 15 मिनिटांनी खेळ चालू झाला. पण नंतर 16 ओव्हर झाल्या की अजून पावसाने आपली हजेरी लावली आणि खेळ थांबला आणि पंचांनी जाहीर केलं की या टायमिंगला लंच होईल. लंच केला आणि लंच नंतरही लंचचा टायमिंग संपूनही पाऊस मुसळधार चालू आहे. वातावरण अजून साफ नाही. ऑस्ट्रेलियाच्या वातावरणाच्या नियमानुसार हा पाऊस दिवसभर चालू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मॅच होणं कठीण आहे. म्हणूनच म्हणावं लागेल की आजचा दिवस खरंच पावसाच्या नावावर झाला. तिसरी टेस्ट मॅचचा पहिला दिवस पावसाच्या नावावर झाला.